भारत देशाला विश्वगुरूंच्या दिशेने नेणारे यशस्वी विकास पुरुष पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा 75वा वाढदिवस महालक्ष्मी नगर येथे सेवा पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत उत्साहात साजरा करण्यात आला. maharashtra प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली राज्य परिषदेचे सदस्य गुलाबराव करंजुले पाटील आणि जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत एक पेड माँ के नाम वृक्षारोपणाचे वाटप करण्यात आले. तसेच लहान मुलांच्या हस्ते केक कापून मोदीजींचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आम्ही मोदीजींचा परिवार आहोत, मोदीजी आपण शतायुषी व्हा अशा शब्दात शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत विविध शिबिरे व योजनांचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन यावेळी स्वप्नाली शिंदे यांनी केले. तसेच या कार्यक्रमात live नवविचार न्यूजच्या मुख्य संपादक सुनीता राजेंद्र महाडिक यांना वर्धा येथे समाजरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आले. त्यांच्या पत्रकारितेतील योगदानाबरोबरच सामाजिक भान जपत केलेल्या कार्याचा विचार करून हा मानाचा सन्मान त्यांना देण्यात आला. त्यामुळे त्यांचाही अभिनंदन करत सत्कार शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांनी केला. यावेळी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मोदीजींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा, समाजकार्य आणि पर्यावरणपूरक उपक्रमांचा संगम या कार्यक्रमातून अनुभवायला मिळाला.
हा एक उपक्रम राबवायला सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये आजपासून कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे 17 तारीख. आज मोदीजी आपले लाडके देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीबाई यांचा वाढदिवस आहे, तर आपण इथे जमलोय, त्याच्याबद्दल आपण चर्चा नंतर करू. नंतर आहे 18 तारीख आहे. 18 तारखेला आपल्या इथे ऑफिसमध्ये आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, पॅन कार्ड आणि आधार कार्ड असे कार्ड इथे काढले जातात. तर प्रत्येकाने नागरिकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि सगळ्यांनी प्रत्येकाने प्रत्येकाला सांगावं की हे इथे राबवलं जातं. नंतर 20 तारखेला आपल्या महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा वाढदिवस आहे, तर त्या निमित्ताने आपण आरोग्य शिबिर इथे ठेवलेलं आहे. सकाळी आरोग्य शिबिर, मोफत शस्त्रक्रिया व तपासणी आहे.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.